ठीक आहे, चला चला आता पोचल्यावर तुम्हाला सांगतो.
ठीक आहे, चला चालो बाई, तू व्यवस्थित राह. वल्ली आहे ना?
<coughs> वल्ली कुठं आहे?
वल्ली नाही दाखवली?
कुठं आहे वल्ली?
आहे ना थंडी थंडीची नाही म्हणत आहे हो तू, म्हणत आहे लागते का तुला थंडी?
उरी बापा रे, वल्ला बुबली. थंडी लागत आहे का मग? थंडी लागत आहे का मग? थंडी लागत आहे?
इथून लागते, इथून लागते.
दोन्ही दोन्ही पण थंडी लागते का?
तिथून लागते, दोन्ही कोण लागते ना. चला मग,
ठीक आहे मग, चला बाय.
Bye bye.
Bye bye. तेव्हा बाय करू राहिली ते.
हा हा हा
आलो आपण दुकानावर माझ्या आई बाबाच्या
हो ना. तर आम्ही पोचलो आहे यवतमाळमध्ये आत्ता जस्ट, आणि डायरेक्ट घरी न जाता आम्ही यांच्या दुकानावरच आलो आहे, कारण यांचं जे दुकान आहे सगळी फॅमिली इकडेच आहे.
यवतमाळात.
याची बहीण, आई, बाबा, भाऊजी, लहान बहीण, छोटी बहीण सगळे इकडे दुकानवरच आहे.
भाऊजी, मोठी बहीण
त्याच्यामुळे आम्ही घरी न जाता डायरेक्ट दुकानवरच आलो आणि जस्ट आता पोहोचलो आम्ही.
पोहोचलो. मग घरी जाऊ.
हा, इकडे यांचं चालू आहे
इकडं बाबाचं दुकान, मांडे घरी करून गिरायकाला देणं चालू आहे. आई बाबा बसले आहे माझी
आणि इकडे चालू आहे यांचं दुकान.
तिकडं, मांडेवाली बसली आहे तिकडं जाऊन. हे तिचं पोर वल्ली बा कशी बसले गिरायका.
वल्ली पोरगा
ही मांडीवाली तिकडली होय, ती मांडीवाली होय मी.
बोल ना तू, बोल, तुला वाट.
ही बी तर चालत जाऊ देते म्हणे ना, मला नाही जाऊ दिलं म्हणे.
या मांडी.
हा ना.
आपण तिचे रिश्तेदार नाही होय का म्हणे, असं म्हणला तू? हा, नाही म्हणलं का?
जाऊ दे, आम्ही आम्ही पागल आहोत.
बरं, आम्ही आला सांगा तुला.
तर आता आम्ही पोचलाय आणि बस
थांबलो आहे. बुडी दाखवू थोडीशी, मग एंड करून टाक.
बुडीच्या भेटीला आलो होतो. बुडीला अजून भेटायला नाही गेलं आणि इथं पुरी फॅमिली आली आहे बुडीला टाकून एकटा घरी. बुडीची काहीच कदर नाही. आम्ही एवढ्या दुरून बुडीला भेटायला आलो आणि बुडीजवळ कोणीच नाही आहे. बुडीला टाकून सगळी फॅमिली इकडे आहे.
आका आहे का?
हा, अक्का आहे म्हणते, अक्का.
हम्म,
ठीक आहे मग चला आता घरी जाऊ.
चला मग. हो,
तर नमस्कार मंडळी, मी विजय खंडारे आणि हे हे तृप्ती खंडारे.
मी तृप्ती खंडारे.
तर आमचा दोघाचाही एक युट्यूबवर ब्लॉग आलेला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही रोस्टेड चिकन बनवलेला आहे आणि तो ब्लॉग रिलीज झालेला आहे यूट्यूब चॅनलवर. तर जाऊन बघा, जाय तू.
नक्की जाऊन बघा कसा वाटला तर.
हा ठीक आहे, जाय जाऊन बघा आणि कमेंट करा आणि काय म्हणते त्याला, शेअर करा, शेअर. आणि नेक्स्ट तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन येणार आहे आम्ही. मांडे, हे बघा मांडे, मांड्याची रेसिपी घेऊन येणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, मांड्याची रेसिपी. जाऊन बघा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि ते तृप्तीची बहीण आहे मोठी आणि ही सगळ्यात मोठी. हा.
हम्म, चला तर आता आम्ही आलेलो आहे माझ्या घरी. कुठं आहे? केला का चालू?
तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहे तृप तृप्तीच्या घरी, म्हणजे माझ्या सासरवाडीत.
माझ्या घरी. चला चला मग आजी भेट.
आणि चला, ज्या गोष्टीसाठी आम्ही आलो त्या गोष्टीचं पहिले दर्शन घ्या. हिची आजी बिमार आहे
हा
आकाश कधी आले हो?
दुकानावर त्याच्याने इथंच पाहिलं
आणि हे बघा आजी
मा
पाहिलं दुकानावर.
काहून तिथं हात नका लावू, तिथं लागलाय म्हणजे.
लागलाय काय?
हा
काहून वा
आम्हाला जी
मा अ
हम्म.
राहू दे ना का ते औषध काय
मा कसं लागते हो?
ये तृप्ती आली तुला म्हणू ना.
आम्हाला जी
अ मा माय
सुधाबाई होई ना, सुधाबाई कधी आली मग?
उठत काय? अ मा
मावजी
तब्येत जास्त झाली आता.
हम्म.
मा जेवतं का थोडीशी?
लाव ना तुला काय पुरतं लावायचं.
आ जेवतं का? आ
हो जेवायची आहे.
हम्म.
जा जेवा आता, भड भड जेवा बरं तुम्ही.
जेवतं का? अ माय जेवतं का हो?
ए
जेवतं का हो?
ए बाय पाहिजे.
म्हणलं अ माय
हा.
काहून कसं लागते?
म्हणला म्हणतात का बाई? बाई
मांदेकला गेलते का तुम्ही?
आ थंडी लागते का हो?
माने कसे केले मग सांग बरं.
आ
मांदेकला गेलते का बा?
हा काका होय हो.
जबरी औषधी घेऊन आला तो.
तिला औषध देतं काय?
हा
उठते उठते काय?
दे दिले औषध दे बरं मा बाई.
उठते का ते?
आता पाहते तो.
अ मा औषध घे, औषध घे ना.
नाव तर सांग तुया
गंगूबाई.
तुया
मी तृप्ती VIJAY KHANDARE.
Gangubai
आता काय विचार?
या आमचं
काय होय?
मी कोण होय?
अव
मी कोण होय?
काय लागलं डोक्याले?
दादीला तुझे नाव सांग.
अवा ते वाला बाबा तो पल्ला लागला,
अव मी तृप्ती होय.
हा
अ my मा
तो पल्ला मुताला गेला तिकडे.
पल्ला तर बंद केलं मी कसा लागत.
अव मी तृप्ती होय ना, उठ ना.
बॅनर बॅनर बॅनरचा बॅनरचा पल्ला
हा
एवढं नाही दिसलं का याच्या डोळ्यात?
होतो.
बॅनर तर खालच आहे.
औषध पे या बाप पिसा आहे का बाई? काऊन बस ना बाबा, उठू नाही तर नाही राहिली ते.
कुठं
काय देत काढा
बसा ना तुम्ही.
बस बस.
अरे प- पंजा पंजा आला पंजा.
कसा देतो काढा? हा
अरे पंजा आया पंजा.
होय माशी
हा मेहंदी का?
आ नको करू,
अरे वाटू दे ना, कपात घे ना. कोणाला लेकरायचा सुद्धा पाहू दे.
औषध घे दे.
बस याचं सांगू.
अभि डाळ आणल्या, पोळ्या आणल्या, भात आणला.
एवढा मोठा पेंगा काय?
एवढं पाणी फेकून दे ना जरासं. काय एवढं पाणी काय काय कसं ते कोण?
तर मित्रांनो, आपण म्हणजे तृप्तीच्या दादीच्या भेटीसाठी आलो होतो आणि भेट पूर्ण झाली.
आणि आता विषय असा आहे की हा ब्लॉग इथे संपतो आहे आणि दादीची भेट वगैरे झाली, सगळं व्यवस्थित झालं. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तृप्तीची फॅमिली कशी वाटली ते पण नक्की सांगा. तर चला, धन्यवाद.
बोला, काल बोला.
टाटू भेटते ना कोणते?